मित्रांनो, कसला जोरात पाऊस पडलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं. ये ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, मडके गेले वाहून, पाऊस आला धावून. कोणाकोणाला हे गाणं आठवतं मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा पाऊस स्टार्ट झालेला आहे आमच्या इकडं. वातावरण तुम्ही बघू शकता, सगळीकडे हिरवेगार झाडं, खूप सुंदर आहे ना मित्रांनो. कोणाकोणाकडे पाऊस पडत आहे नक्की कमेंट करून सांगा. झाला की पाऊस चालू, अरा बाप. सगळ्यांना माझा हा डायलॉग खूप आवडतो, अरा बाप. बघा की पाऊस. हा माझी किचनची साईड आहे, तिकडची त्या बेडरूमची साईड आहे, तिथं मी कायम लाईव्ह वगैरे घेत असते. ही आमची किचनची साईड आहे. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल बघा पावसाचा. ये पुढून पण दाखवते मित्रांनो, खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात म्हणजे खूप जोरात. पुढून दाखव. चलो ये ये दक्षू ये, हे बघ कसला पाऊस पडतोय बघ. ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे. ये हे बघा मित्रांनो, दक्षू कसला पाऊस पडतोय हे ना. आला का पाऊस? ये दक्षू म्हण ना, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, है ना? मग छोटा का छोटा?
हा, त्या तिथून छोटा येतोय.
ते इकडून मोठा येतोय हे ना.
एकदम इथं पाणी
हा.
माझा ड्रेस ओला झाला.
हो. बघा मित्रांनो, ज्याच्याकडे ढोकळ्याची डिश नसते किंवा खमण वगैरे बनवायची डिश नसते, तर अशा डिशमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. ही डिश अशी उलटी ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर मग हे असं पीठ याच्यात करायचं. तर अशी डिश असेल ना तुमच्याकडे ब्रॉड, याला आता वरून झाकून द्यायचं. मी बनवणार आहे ढोकळे. बघा आता मी मस्त झाकून देते. देखो कैसा होता है. झाकून दिलेला आहे, 15 ते 20 मिनिटासाठी झाकून देणार आहे. मग बघू कसं होतं. तर इथं ढोकळा असा छान रेडी झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मला चाकू टाकून दाखवते. हे बघा निघाला, याचा अर्थ ढोकळा इथं झालेला आहे खमण. हे बघा पूर्ण निघत आहे. तुम्हाला कट पण करून दाखवते मी. थोडीशी लाल तिखट टाकलेला आहे वरून. मस्त इथं ढोकळा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता स्पॉन्जी.
इथं बघा मित्रांनो, इथं ढोकळे किती स्पोंजी झाले तुम्ही बघू शकता. एवढे स्पोंजी झालेत, खूप छान. हे बघा, हे बघा, आहे की मग मज्जा.